ओम नमो आदेश सर्वांना. सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांची प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात अगोदर सर्वांना शारदीय नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. तर त्याचबरोबर नवरात्र हा आपला अत्यंत पवित्र व मोठा सण आहे. तर या सणामध्ये घटस्थापना, देवीची उपासना, अखंड दिवा उपासना, कडाकणी आणि नैवेद्य या सगळ्या गोष्टी अतिशय शुद्धतेने व नियम पाळून केल्या जातात. पण मात्र काही वेळा माहिती नसलेल्या चुका होतात आणि त्याचा परिणाम आपल्या पूजा आचरणावर होतो. म्हणून आज आपण बघूया की घट कधी उठवावा, घटाला कोणता नैवेद्य दाखवायचा, परत उपवास कधी सोडावा व त्यानंतर कडाकणी कधी बांधावी, देव कधी हलवावे, अखंड दिवा कधी उचलावा, घट कोणत्या दिशेला हलवावा आणि शेवट त्या तीन मोठ्या. त्याचबरोबर आनंदाचा सण आहे. 9 दिवस देवीची पूजा, उपासना, अखंड दिवा, घटस्थापना या सगळ्या विधी खूप श्रद्धेने केली जातात. पण शेवटच्या टप्प्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी पाळल्या नाही तर केलेल्या पूजेचा लाभ कमी होतो. म्हणून आज आपण बघूया घटाशी संबंधित महत्त्वाचे नियम तसेच सातव्या माळीची सुद्धा माहिती. तर त्याचबरोबर सर्वांना माहिती आहे की सातव्या माळीला कोणती माळ बांधतात वगैरे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर त्याचबरोबर नवरात्रातील सातवी माळ ही कालरात्री देवीची मानली जाते. तर 9 दिवस आपण नवरूपी देवींची पूजा करीतो, आराधना करतो, 9 नैवेद्य दाखवत असतो. तर देवी 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये कधी कोणत्या स्वरूपात येते हे आपल्याला कधीही कळत नाही. जेवढं शक्य होईल तेवढं आपण पूजापाठ केले पाहिजे. तर सातव्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र धारण केले जाते. कालरात्री ही देवीची भयंकर पण कल्याणकारी रूप आहे. तर या दिवशी भीती, नकारात्मकता, संकट याचा नाश होतो. असे मानले जाते की नैवेद्य म्हणून गूळ, नारळ, काळे तीळ किंवा उडदाची डाळ वापरतात. उपासकाला यामुळे धैर्य, आत्मविश्वास आणि शत्रूच्या त्रासापासून सुद्धा मुक्ती होते. तर त्याचबरोबर आजच्या दिवशी म्हणजे सातव्या माळीच्या दिवशी कालरात्रीची सेवा केली जाते. कालरात्रीचे पठण केले जातात. जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या घरामध्ये कालरात्रीची जेवढी तुम्ही पूजा करता तर तुमच्या घरामध्ये शत्रूचा सुद्धा तुम्ही त्रासापासून सुद्धा मुक्त होताल. तर त्याचबरोबर तर घटाला कोणता नैवेद्य दाखवा, तर त्याबरोबर आपण घटाला नैवेद्य नवरात्रभर फळे, दूध, गोड पदार्थ, विविध नैवेद्य दाखवले जातात. की जसं फराळमध्ये आपण खिचडी, बटाटा, चिप्स जे आपण फराळामध्ये खातो ना, तर तेच आपल्याला 9 दिवससुद्धा आपल्याला देवीला इथे दाखवायचं असतं. पण घट हलवताना खास करून तुम्हाला पुरणपोळी किंवा खीर किंवा गोड लाडू आणि त्याचबरोबर काही ठिकाणी करडीची भाजी आणि बाजरीची भाकरसुद्धा ठेवतात. कारण की असं बोलतात की आई भाजी भाकरीवरसुद्धा उपास सोडवती. तर दाखवणेसुद्धा खूप शुभ मानले जाते. आणि साधं म्हणजे दूध भातसुद्धा चालतो, पण मनापासून दाखवलेला नैवेद्य महत्त्वाचा असतो. गोडापेक्षा तुम्ही जर साधंसुद्धा तुम्ही नैवेद्य देवीला दाखवला ना तरी पण तो श्रद्धाने जर दाखवला ना तरी पण आईला तो नैवेद्य महत्त्वाचा असतो ना, आई ते नैवेद्य स्वीकारते. तर आता त्याचबरोबर कडाकणी कधी बांधावी?
तर घटाला सुरुवातीला बांधलेली पवित्र दोरी म्हणजेच कडाकणी. नवरात्र संपल्यावर घट हलवताना ती देवीला अर्पण करावी. काही जण कडाकणीचे तुकडे घराच्या लोकांना अंगाला लावतात, कपाटात ठेवतात किंवा देवघरात ठेवतात. तर त्याचबरोबर उपास कधी सोडावा? तर उपास तुम्ही घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून व आरती करूनच उपास सोडावा. कारण की आज माझा उपास पूर्ण झाला असं म्हणून देवीला पाणी अर्पण करावे. नंतर भक्तांनी प्रथम नैवेद्य प्रसाद घ्यावा आणि मग बाकी अन्न ग्रहण करावा. तर त्याचबरोबर देव कधी हलवावे? तर बघा, देवीची मूर्ती किंवा तुमच्याकडे जर फोटो असेल किंवा स्थान हलवायचं नसतं, फक्त घट हलवायचा असतो. मूर्ती आणि फोटो कायम पूजा घरात स्थिर राहतात. तर त्यामुळे तुम्हाला देवीची मूर्ती किंवा फोटो हलवायचा नाही आहे, तुम्हाला फक्त घटच हलवायचा आहे. घट हा पण 3 वेळा तुम्हाला उचलून हलवायचा आहे, तुम्ही फक्त जागेवर हलवू शकत नाही. तर त्याचबरोबर अखंड दिवा म्हणजे कधी उचलायचा? तर कोणी कोणी कोणाला माहिती पण नाही अखंड दिवा कधी उचलायचा. तर त्याचबरोबर नवरात्रभर अखंड दिवा लावलेला असतो. तर तुम्हाला घट हलवल्यानंतर देवीची शेवटची आरती करून मगच दिवा विझवावा. दिवा कधीही फुंकून विझवू नये, हाताने किंवा फुलाने हलक्या हाताने विझवावा. दिवा कधीही तुम्ही चुकूनही फुंकून विझवू नये. तर त्याचबरोबर घट कोणत्या दिशेला हलवावा? तर बघा, घट नेहमी ईशान्य, ईशान्य कोपरा किंवा उत्तर दिशेला हलवा व पश्चिम दक्षिण दिशेला घट ठेवणे व हलवणे अशुभ मानले जाते. घट हलवताना देवीचे नामस्मरण करणे आवश्यक आहे. तर त्याचबरोबर आता घट नवरात्र संपल्यानंतर घट कधी उठवावा? तर नवरात्र संपल्याच्या नंतर कधी उठवायचा? तर नवरात्र संपल्यावर 10व्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला घट उठवला जातो. तर सकाळी किंवा दुपारी घट हलवा, रात्री अजिबात नाही. घट उठवताना देवीला निरोप देण्याची प्रार्थना करावी. आई, 9 दिवस आमच्याकडे राहिलात, आता आपल्या स्थानाला परत जा. घटातील नारळ, माती, पाणी हे नदीत व झाडाच्या मुळाशी विसर्जन करावे. ज्या दिवशी तुम्ही घटाचं विसर्जन करणार आहात तर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये जसं की नदी विहीर जर असेल तर तुम्ही तिथे घटाचं विसर्जन करू शकता. तर त्याचबरोबर तुम्हाला इथे तर अशा 3 चुका कोणत्या आहेत की त्या तुम्हाला इथे अजिबात करायच्या नाहीत. तर घट हलवल्यानंतर नारळ, पाणी आणि माती थेट कचऱ्यात टाकणे ही खूप मोठी चूक आहे. तर ही चूक तुम्हाला इथे करायची नाही. ज्या टायमाला तुम्ही घट हलवता त्या टायमाला तुम्हाला नारळ, माती, पाणी जे काही तिथे आहे, देवीचं सामान आहे, ते तुम्हाला चुकूनही कचऱ्यामध्ये टाकायचं नाही. ते तुम्ही नदीत किंवा झाडाखाली विसर्जन करावा. कारण की ते आपण 9 दिवस त्याची पूजा करतो, आराधना करतो, तर ते तुम्हाला चुकूनही कचऱ्यामध्ये नाही टाकायचं. तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदी वगैरे तुम्हाला तिथे घटाचं विसर्जन करायचं आहे. तर त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे अखंड दिवा आपोआप विझू देणे. आणि जर हे अशुभ मानले जाते, शेवट विधीपूर्वक दिवा उचलावा.
तुम्हाला अखंड दिवा हा आपोआप विझू देणे हे सुद्धा अशुभ मानले जाते. तर त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे उपास व पूजा घाईघाईने पूर्ण करणे, शांतपणे प्रार्थना करून विधी करावेत. तुम्ही उपास हा पूजा घाईघाईने पूर्ण करणे हे सुद्धा अशुभ मानले जाते. त्याच्यामुळे तुम्हाला शांतपणे प्रार्थना करून विधी करावेत, जेणेकरून आपल्याला 9 दिवसामध्ये आपण जेवढं काय आपण उपासना वगैरे केलं आहे त्याचं फळ आपल्याला निश्चितच मिळेल. तर त्याचबरोबर नवरात्राच्या शेवटच्या दिवशी घट हलवणे, नैवेद्य, उपवास सोडवणे, दिवा विझवणे या सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने केल्या की देवी प्रसन्न होते. सातव्या माळेची उपासना अंधारावर मात करणे, प्रकाशाचा विजय दाखवते. श्रद्धा, भक्ती आणि नियम याचं पालन केलं तर घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट नक्की करा आणि सर्वांना इथे धन्यवाद.